देशाचे गृहमंत्री amit shah यांनी संसदेत बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. आंबेडकर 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 ही आता एक फॅशन झाली आहे. एवढं नाव देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मांसाठी स्वर्ग प्राप्त झाला असता. अर्थातच amit shah यांच्या या स्टेटमेंट नंतर संसदेतील विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडी देखील प्रचंड आक्रमक झाली आहे. आंबेडकरांचा फोटो हातात घेऊन काँग्रेस रस्त्यावर देखील उतरली आहे. भाजप सोबत एनडीए आघाडीत असणारे दलित नेते आता हा अन्याय सहन करणार का असा सवाल करत काँग्रेसने भाजप युतीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केलाय. तर दुसऱ्या बाजूला amit shah यांनी देखील काँग्रेस पक्ष माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून सादर करतो आहे, हे निषेधार्ह आहे. आंबेडकरांनी जवाहरलाल नेहरू यांच्या पहिल्या मंत्रिमंडळातून राजीनामा का दिला होता? इतकंच काय तर आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसने जीवतोड प्रयत्न केले होते असं प्रत्युत्तर देखील amit shah यांनी आता दिलेलं आहे. पण खरंच जो काँग्रेस सध्या आंबेडकरांची बाजू घेत रस्त्यावर उतरलाय त्याच काँग्रेसने आंबेडकरांना निवडणुकीत हरवण्यासाठी फिल्डिंग लावली होती का? बाबासाहेबांचा खरा अपमान नेमका कुणी केला? amit shah यांनी की पंडित जवाहरलाल नेहरूंनी? इतिहास काय सांगतोय सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. गोष्ट आहे स्वातंत्र्यानंतरची. 27 सप्टेंबर 1951 ला आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरून केंद्रीय कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि ते लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले होते. आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन या राजकीय पक्षाचा जीव तसा लहानच होता. केवळ 35 जागा त्यांनी लढवल्या. त्यातले एक उमेदवार स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. काँग्रेसला विरोधात ठेवण्यासाठी आंबेडकरांनी सोशलिस्ट पार्टीसोबत युती केली. उत्तर मुंबई या द्विसदस्यीय मतदारसंघातून सर्वसाधारण जागेवर सोशलिस्ट पार्टीकडून समाजवादी नेते अशोक मेहता यांना तिकीट दिलं गेलं, तर याच मतदारसंघातून राखीव जागेवर स्वतः आंबेडकर उभे राहिले. काँग्रेसकडून सर्वसाधारण जागेवर व्हीपी गांधी तर राखीव जागेवरून म्हणजेच आंबेडकरांविरोधात नारायण काजरोळकर यांना तिकीट देण्यात आलं. यातली चर्चेतली लढत होती ती अर्थातच बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध काँग्रेस उमेदवार नारायणराव काजरोळकर अशी. निवडणुकीतील प्रचारासाठी आंबेडकरांनी शिवाजी पार्कच्या मैदानात ऐतिहासिक सभा घेतली. आम्ही काँग्रेस पक्षाविरुद्ध एक प्रबळ अशी विरोधी आघाडी उभी करू आणि काँग्रेस पक्षाची दुष्कृत्ये चव्हाट्यावर आणू असं स्टेटमेंट स्वतः आंबेडकरांनी केलं होतं. निवडणूक झाली आणि निकाल संबंध देशाला धक्का देणारा ठरला, कारण काजरोळकरांना 1,38,137 मतं तर आंबेडकरांना 1,23,576 मतं मिळाली. काँग्रेसच्या काजरोळकरांनी आंबेडकरांचा पराभव केला होता, तोही तब्बल 14,000च्या फरकांनी. बाबासाहेबांना काँग्रेसनं ठरवून पराभूत केलं हा आरोप तेव्हापासून आजवर कायम होत आला. पण खरंच आंबेडकरांना पराभूत करण्यासाठी काँग्रेसनं जीवाचा आटापिटा केला होता का? राजकीय फिल्डिंग लावली होती का? ते थोडं मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ.
काँग्रेसने 1951 ला बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात निवडणुकीत राजकारण पेरलं. त्याला पहिली गोष्ट कारणीभूत ठरली ते आंबेडकरांनी समाजवाद्यांसोबत केलेली युती. होय, सका पाटील हे मुंबई काँग्रेसचे सर्वेसर्वा होते. खरं तर आंबेडकरांचं संविधान निर्मितीतील योगदान पाहता आंबेडकर राखीव जागेवरून उभे राहिल्यास त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही असं सका पाटील यांनी आधी जाहीर केलं होतं. पण सका पाटील हे कम्युनिस्ट आणि समाजवाद्यांचे पक्के विरोधी. जेव्हा आंबेडकरांनी समाजवाद्यांसोबत युती केली तेव्हा मात्र सका पाटील यांनी आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार उभा केला आणि त्याला निवडून देखील आणलं. मात्र आचार्य अत्रे यांनी काँग्रेसमुळे नाही तर कम्युनिस्टांमुळेच बाबासाहेबांचा पराभव झाला असल्याचा आरोप केला होता. विशेष म्हणजे बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माई आंबेडकरांनी देखील त्यांच्या आत्मचरित्रात कम्युनिस्टांवर हाच आरोप केला होता. अशा प्रकारे आंबेडकरांचा देशाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत आश्चर्यकारक पराभव झाला. या पराभवानंतर आंबेडकर मुंबई प्रांतातून राज्यसभेत गेले, मात्र त्यांना लोकसभेत जायचं होतं म्हणून 2च वर्षांनी भंडाऱ्यात जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हा तिथं आंबेडकर उभे राहिले. मात्र तिथेही काँग्रेसच्या उमेदवारांनाच त्यांचा पराभव केला. ही आंबेडकरांची शेवटची निवडणूक ठरली, कारण पुढे 2 वर्षांनी म्हणजे 1956 साली त्यांचं निधन झालं. थोडक्यात देशाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत बाबासाहेब आंबेडकरांचा सलग दोनदा पराभव झाला आणि या दोन्ही वेळेस काँग्रेसच्या उमेदवारांकडून त्यांचा पराभव करण्यात आला. हे देखील तितकंच वास्तव आहे. दुसऱ्या बाजूला 1951 मध्येच बाबासाहेबांनी कायदे मंडळाचा राजीनामा दिला होता. तेव्हा त्यांनी नेहरूंवर पत्राच्या माध्यमातून टीका देखील केली होती. पत्रात ते म्हणाले होते की माझ्या कार्यकाळात अनेक वेळा मंत्र्यांची खाती एका मंत्र्यांकडून दुसऱ्या मंत्र्याकडे बदलण्यात आली. मला वाटले की कदाचित यापैकी एखाद्यासाठी माझा विचार केला जाऊ शकतो, परंतु मला अशा फेरबदलापासून नेहमीच दूर ठेवले गेले. अनेक मंत्र्यांना 2-3 खाती देण्यात आल्यानं त्यांच्यावरील कामाचा ताण वाढला. माझ्यासारखा इतरांना अधिक काम हवे होते, तरीही दुसरे पोर्टफोलिओ दिले गेले नाहीत. एखादा मंत्री काही दिवसांसाठी परदेशात गेला तरी मला तात्पुरते खाते सांभाळण्यासाठी योग्य मानलं गेलं नाही. मंत्र्यांमध्ये सरकारी कामाची विभागणी हे पंतप्रधान कोणतं तत्व पाळतात हे समजणं अवघड आहे. ही क्षमता आहे का, विश्वास आहे का, मैत्री आहे का, अशा शब्दात बाबासाहेबांनी जवाहरलाल नेहरूंना झिडकारलं होतं. पंतप्रधान इंग्लंड दौऱ्यावर असताना मंत्रिमंडळानं माझी नेमणूक केली होती, पण जेव्हा ते परत आले तेव्हा मंत्रिमंडळाच्या पुनर्रचनेच्या त्यांच्या अनेक निर्णयांमध्ये त्यांनी मला हटवलं होतं. मंत्रिमंडळातील सत्तेच्या राजकारणाच्या खेळात किंवा जागा रिक्त असताना मंत्रिपद हिसकावून घेण्याच्या खेळात मी कधीच सहभागी झालो नाही. मंत्रिमंडळ प्रमुख असलेल्या पंतप्रधानांनी ज्या पदावर सोपवणं योग्य वाटलं त्या पदावर सेवेवर माझा विश्वास आहे. मात्र माझ्यावर अन्याय होत आहे असं मला वाटलं नसतं तर ते माझ्यासाठी अत्यंत अमानुष ठरलं असतं, असं पत्रामध्ये नमूद करत बाबासाहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. आणि त्यानंतरच्या सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकीत देखील काँग्रेस उमेदवारांकडून बाबासाहेबांचा पराभव झाला. बाकी भारताच्या इतिहासातील हा राजकीय किस्सा तुम्हाला कसा वाटला? तुमची मतं प्रतिक्रियासाठी आमचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहेच. अशाच इंटरेस्टिंग किस्से आणि घटना जाणून घ्यायचे असतील तर आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.